वाढलेला होता. भूपेंद्रनं हल्ला धडकवला महाराष्ट्र केसरी सिकंदरला. 42,000 खेडेगाव, 352 तालुका आणि 37 36 जिल्हा, त्यातून कुस्ती महोत्सव भरत असतो आणि त्यातून महाराष्ट्र केसरी होत असतो. आणि हा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला आणि सगळ्यांनी गदा खांद्यावर घेतला असं वाटायला लागला. असा सिकंदर शेख एका हमालाचा पोरगा, हमालाचा.
घरापर्यंत मला काहीतरी बघतो रोज.
अहो गरीबा गरीब पैलवान करत असतो, गरीबा गरीब वरील मोहल्ला हमाली करता आणि सगळा दिवस या पोरा दिवस खेळी टांगवण्याचा प्रयत्न, कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे भूपेंद्रचा. पंत राजेंद्र शिंदे जातो आणि शहाजी पवार. किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न सिकंदरचा. कुस्ती जीवन यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. कुस्ती जीवनचे संघटक खटाव तालुक्याचे प्रतिनिधी माननीय दादासाहेब जोशी यांच्या वतीनं कॉमेंट्रीला 100 रुपये आलेला आहे. कब्जा घेतला आता निघून जाण्याचा प्रयत्न आहे सिकंदरचा. गरीब आले म्हणलं मर्दुनी पुरुषार्थ आणतो. दस्तरंग फिरतोय गार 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 गार. एक पट उचललेला आहे, पवित्र उचललेला आहे. अनेक जण अंदाज बांधायला लागलेले आहे. मुंबई कल्याणचा बांधतात तसा. टाळा टाळा टाळा. मर्दुनिका आणि पुरुषार्थ जोपासणार गाव बरोबर गावाला गावपण आलं. गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, मोलमजुरांची पोरं लढून गेली, प्रसाद घेऊन गेली भैरवनाथाचा आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसायला लागला. ट्रस्टी सगळी हजर आहे. चौदंडी चालू झाल्या. एकदा धरून आणलं ते सिकंदरला आणि त्यातून निघून गेला सिकंदर. डोक्यातली गार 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 विचार फिरताय.
डोक्यातले गारगार विचार. अशा कुस्त्या, असं मैदान, रंगलेलं मैदान, वरुडचं मैदान, तालुका खटाव, जिल्हा सातारा. याच मैदानाला हदीला मारलं होतं. ते अनेक चित्र डोळ्यासमोर उभा राहिली. असाच हदी उंचा पुरा होता. ही.